तर मंडळी, महाराष्ट्रात गुढीपाडव्याच्या निमित्ताने नेहमी हा वाद चर्चेत येत असतो. त्याच्यामध्ये दोन प्रवाह आहेत. पहिले असे म्हणतात की औरंगजेबाने संभाजी महाराजांची हत्या केली आणि त्या हत्येचं प्रतीक म्हणून महाराष्ट्रातल्या लोकांना घरोघरी दारोदारी गुढ्या उभ्या करायला सांगितल्या, त्यामुळे गुढीपाडवा हा सण आपला नाही. त्यानंतर दुसरा एक गट आहे, तो असं म्हणतो की जरी गुढीपाडवा हा सण जुना असला तरी औरंगजेबाने मुद्दाम होऊन जाणीवपूर्वक छत्रपती संभाजी महाराजांची हत्या करण्यासाठी गुढीपाडव्याचा दिवस निवडला आणि त्यामुळे मराठी माणसाने गुढीपाडवा हा सणच साजरा करू नये. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे पुराव्यासह की औरंगजेबाने संभाजी महाराजांची हत्या केल्यानंतर हा सण सुरू झालेला नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे औरंगजेबाने कोणत्या नियमाप्रमाणे गुढीपाडव्याच्या अगोदरचा मुहूर्त संभाजी महाराजांची हत्या करण्यासाठी निवडला. फारसी कवितांमध्ये कोमोग्राम नावाचा काय प्रकार असतो ज्याचा वापर औरंगजेबाने संभाजी महाराजांच्या हत्येचा तारीख ठरवण्यासाठी केलेला, हे देखील आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि त्यानंतर आपण हे देखील बघणार आहोत की याच्यामध्ये खरोखरच तारीख ठरवताना गुढीपाडव्याचा विचार केला होता की नाही. हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, तुम्हाला या व्हिडिओमध्ये बऱ्याच इंटरेस्टिंग गोष्टी ऐकायला मिळतील. हे वर्ष म्हणजे आत्ता चालू असणारं इंग्रजी वर्ष 2025 याचा कालगणनेच्या म्हणजे इंग्रजी कॅलेंडरच्या 78व्या वर्षी महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, गुजरात या संपूर्ण भागावर राज्य करणाऱ्या सातवाहन घराण्यातल्या गौतमीपुत्र सातकर्णी नावाच्या राजानं शक राजा नहपानचा नाशिकजवळच्या गोवर्धन भागात पराभव केला, ज्या युद्धात शक राजा नहपान मारला गेला. आणि याच दिवसापासून त्याचा हा विजय साजरा करण्यासाठी या विजयाच्या स्मृतिप्रित्यर्थ प्रत्येक वर्षी याच दिवशी आपल्या घरावर गुढ्या उभा करायला आपल्या प्रजनांना सांगितलं. या गुढीवर असणारा तांब्या, रंगीत कापड, कडुलिंबाची फांदी सगळी महाराष्ट्राच्या तत्कालीन कृषी संस्कृतीची प्रतीके आहेत. आणि याच दिवसापासून गौतमीपुत्र सातकर्णीने एक नवी कालगणना देखील सुरू केली, जिला शालिवाहन शक असं म्हणतात. त्यामुळे तुम्ही जर तुमच्या कॅलेंडरवर आता जाऊन बघितलं तर 2025 वजा 78 बरोबर 1947 हे सध्याचं हे शालिवाहन शक असणार आहे. म्हणजे या पाडव्यापासून 1947 सुरू होणार. सर्वात अगोदर बघूया गुढीपाडवा संभाजी महाराजांच्या पूर्वी देखील होता याचा पुरावा आपल्याकडे काय उपलब्ध आहे. कारण अनेक लोक म्हणतात की असा सण अगोदर नव्हताच. 24 नोव्हेंबर 1649 म्हणजे संभाजी महाराजांच्या हत्येपूर्वी 40 वर्ष अगोदर एका महजरामध्ये असं म्हटले की कासाराच्या घरी गुढिया पाडव्याचा व चैती पुनव व श्रावणी पुनव व कुलधर्म करील तेथे हक्क उत्पन्न कळवरी येईल तो तिघाजणी वाटून घेणे. संभाजी महाराजांच्या जवळजवळ 400 वर्ष अगोदर ज्ञानोबा माऊली आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये गुढीचा उल्लेख करतात. ते म्हणतात. अधर्माची अवधी तोडी तोषांची लिहिली फाडी सहजना करावी गुढी सुखाची उभवी. आणखी एका ओवीमध्ये ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, माझी अवसरी ते फेडी विजयाची सांगे गुढी ऐरू जीवी म्हणे सांडी गोठिया. संभाजी महाराजांच्या हत्येआधी 200 वर्ष अगोदर संत चोखामेळा आपल्या अभंगात म्हणतात, टाळी वाजवावी गुढी उभारावी वाट ती चालावी पंढरीची. तुकाराम गाथेतील देखील एका अभंगात संत तुकाराम महाराज गुढीचा उल्लेख करतात. म्हणतात, पुढे पाठविले गोविंद गोपाळा देऊनी चपळा हाती गुढी. एवढेच काय तर गुढीची परंपरा महाराष्ट्राबरोबरच कर्नाटकमध्ये देखील साजरी केली जाते. महात्मा बसवेश्वर आपल्या एका काव्यात म्हणतात, ओडेयरू बंदडे गुढी तोरणव कट्टी. याचा अर्थ ज्येष्ठाचे म्हणजे शरणाचे आगमन होताच गुढ्या उभारून तोरणे बांधा. म्हणजेच काय? या सगळ्या उदाहरणावरून लक्षात येतं की गुढीची परंपरा महाराष्ट्रात अगदी लिखित पुराव्यानिशी म्हटली तरी 900 वर्ष जुनी आहे. ही गुढी ज्ञानेश्वरांच्या काळात होती, ती त्यांच्या पूर्वीपासून चालत आलेली असली पाहिजे आणि ती सातवाहन काळापासून चालू आहेच. आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे येऊ. जे लोक म्हणतात की हा दिवस औरंगजेबाने मुद्दाम निवडला आणि म्हणूनच हा सण अपवित्र झाला, म्हणून तो आपण आज साजरा करू नये. अनेक लोक असेही म्हणतात की आपल्या घरात एखादी वाईट घटना घडली असता आपण सण साजरा करतो का? म्हणून हा सण साजरा करावा का करू नये त्याच्या अगोदर ही गोष्ट तरी ऐकून घ्या. आता बघूया औरंगजेबाने खरोखरच हा दिवस निवडला होता का, आणि हेही बघूया की औरंगजेबाने मग हीच तारीख का निवडली ते सांगते तुम्हाला. आणि मी जे काही तुम्हाला सांगणार आहे ते औरंगजेबाचा इतिहासकार असणाऱ्या साकी मुस्तेद खान यानं त्याच्या मसिरे आलमगिरी या ग्रंथात लिहून ठेवलाय. आणि हा साकी मुस्तेद खान संभाजी महाराजांच्या हत्येच्या काळात औरंगजेबाच्या छावणीत हजर होता. त्याने त्या सगळ्या गोष्टी स्वतः डोळ्याने बघितलेल्या आहेत. आता फारसी भाषेच्या स्क्रिप्टमध्ये म्हणजे लेखनशैलीमध्ये प्रत्येक अक्षराला एक नंबर असतो किंवा एक विशिष्ट अंक असतो. या अक्षरांची विशिष्ट रचना केली की एक तारीख किंवा एक वर्ष आपल्याला अंकात सांगता येते. अशा प्रकारच्या ज्या कविता केल्या जातात त्या कवितांना क्रोनोग्राम म्हणतात किंवा कालश्लेष असं देखील म्हणतात. आता या ओळी बघा. बा जन व फर्जंद संभा शुद असीर. या ओळींमध्ये असं लिहिलंय की संभाजी आपल्या बायका पोरांसह कैद झाला. अर्थात हे फारसीमध्ये लिहिलंय. त्याचवेळी यामध्ये सन 1100 असं हिजरीमध्ये देखील लिहिलेलं आहे. म्हणजे 1689 हे साल त्या छोट्याशा कवितेमध्ये सांगितलेले आहे. मोहम्मद आझम याच्या इनायतुल्ला नावाच्या वकिलाने बादशाहसमोर ही कविता रचली आणि बादशाह त्याच्यावर खुश झाला. त्यावेळेला हे मोगल लोक मोकळे असायचे. त्यावेळेला हे असले काहीतरी कवितांचे क्रोनोग्राम करायचे आणि बादशाहकडून बक्षीस वगैरे मिळतंय का काय ते बघायचे. संभाजी महाराजांची हत्या करण्याच्या अगोदर संभाजी महाराजांच्या हत्येसाठी योग्य तो दिवस कसा निवडायचा याचा विचार जेव्हा औरंग्या करत होता तेव्हा अशाच प्रकारचे क्रोनोग्राम बनवायचा प्रयत्न अनेक लोक करत होते. त्यावेळी प्रत्येकजण अशा प्रकारची काही ओळी बनवायचे प्रयत्न करत होते. त्यावेळी कुणीतरी या ओळी औरंग्याला बनवून दिल्या. काफर बच्चा जहन्नमी रफ्त याचा शब्दशः अर्थ होतो काफराचा मुलगा नरकात गेला. या ओळींच्या क्रोनोग्रामप्रमाणे जी हिजरी तारीख येते, जी जमादिलवाल महिन्याची 29 तारीख अर्थात 1689 या सालातलीच जी औरंग्याच्या मते पवित्र तारीख होती. काही दिवस अगोदरच औरंग्या सिंहासनावर येण्याला 32 वर्ष पूर्ण झाली होती. पण योगायोगाने तोच दिवस गुढीपाडव्याच्या अगोदरचा दिवस म्हणजे फाल्गुन अमावस्येचा दिवस होता. मग या क्रोनोग्रामप्रमाणे येणाऱ्या 29 तारखेस जमादिलवाल महिन्याचे 29 तारखेस छत्रपती संभाजी महाराजांची हत्या करण्यात आली. पण योगायोगाने तो दिवस गुढीपाडव्याच्या अगोदरचा फाल्गुन अमावस्येचा दिवस होता. म्हणजे औरंग्याला ना गुढीपाडवा माहीत होता, ना फाल्गुनी अमावस्या माहिती होती, ना त्याला भारतीय म्हणजे हिंदू कॅलेंडर समजत होतं. त्याने फक्त त्याला आवडणारी तारीख ज्या फारसी कवितेच्या आधारे येते ती तारीख योग्य ठरवली आणि ती निवडली. आणि आज आपण 350 वर्षानंतर गुढीपाडव्यासारखा पवित्र हिंदू सण योग्य आहे की अयोग्य या मुद्द्यावर भांडत बसलोय. थोडक्यात काय, गुढीपाडव्याचा आणि संभाजी महाराजांच्या हत्येचा काहीही संबंध नाही. गुढीपाडवा हा सण किंवा त्याच्या अगोदरची फाल्गुन अमावस्या औरंगजेबाला माहीतही नव्हती. तिसरी गोष्ट म्हणजे हा सण छत्रपतींच्या दोन्ही घराण्यांमध्ये, सातारच्या आणि कोल्हापूरच्या घरांमध्ये साजरा केला जातो. हा सण छत्रपती संभाजी महाराजांच्या पूर्वी कमीत कमी 1500 वर्षापासून भारतात साजरा केला जातोय. कमीत कमी 400 वर्षापूर्वीचे लिखित पुरावे उपलब्ध आहेत. एवढं सांगून सुद्धा काही लोक म्हणतील की हिंदू संस्कृतीमध्ये कलश उभा ठेवला जातो, मग या गुढीवरचा कलश उलटा का करून ठेवतात? ते छत्रपती संभाजी महाराजांचे मस्तकाचे प्रतीक आहे का? त्याच्या मागे कुठलेही शास्त्र नाही मंडळी, ते आहे साधं लॉजिक. जर तुम्ही कलश सरळ ठेवला तर तो गुढीमध्ये कसा घालणार किंवा गुढीवर कसा ठेवणार? तो कलश गुढीच्या काठीमध्ये घालण्यासाठी तो उलटाच करून घातला पाहिजे. प्रत्येक गोष्टीमध्ये काही शास्त्र किंवा रीतिरिवाज नसतात. काही ठिकाणी लॉजिक लावलं तरी त्याचं उत्तर मिळतं. औरंगजेबानं छत्रपती संभाजी महाराजांची हत्येची तारीख कशी निवडली ही आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलंय. त्याचबरोबर संभाजी महाराजांच्या पूर्वीही गुढीपाडवा हा सण होता हेही आपण पाहिले. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जय शंभूराजे.